हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्याही व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत खूप साऱ्या गोष्टी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि त्याचबरोबर जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ व्लॉगसाठी माझ्या माधुरीज रेसिपीज अँड व्लॉग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनलवरती मी माझ्या डेली रुटीनचे व्हिडिओज, त्याचबरोबर रेसिपी व्हिडिओज अपलोड करत असते. चला तर मग सुरू करूया आपला इंटरेस्टिंग असा आजचा व्लॉग. आमच्या घरात देवघर आहे असे म्हणण्यापेक्षा देवाने दिलेल्या घरात आम्ही राहतो ही भावना असावी. देवाने आपल्याला काहीतरी दिले पाहिजे म्हणून मंदिरात जाऊ नका, तर देवाने आपल्याला खूप काही दिले आहे म्हणून मंदिरात जा. तर शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर दिवसाची सुरुवात मस्त आणि प्रसन्न अशा देवपूजेने झाली की अख्खा दिवस मस्त आणि मनाला प्रोत्साहन देणारा जातो. त्यामुळे सकाळी आंघोळ वगैरे आटपून सगळ्यात पहिले काम केले म्हणजे देवांना स्नान वगैरे घालणे आणि देवपूजा करणे. त्यानंतर बाकीची कामे होतच राहतात. तर या इथे देवपूजा आटोपली. त्यानंतर लगेचच मुलांच्या टिफिनची तयारी सुरू केली. तर आपण परवाच्या व्हिडिओमध्ये बघितलं की एक मोठंसं डांगर मी कट केलेलं होतं. तर काय होतं ना, डांगराची जर भाजी केली ना, मुलं एवढ्या आवडीने खात नाही. त्यामुळं म्हटलं आज ना या लाल डांगरापासून मस्त असे पुऱ्या कराव्यात. तर काय होतं ना, बऱ्याचशा भाज्या मुलांना आवडत नाही, पण काहीतरी अशा वेगळ्या पद्धतीने केले की मी मुलं आवडीने खात असतात. तर या इथे जे डांगर होतं त्याची पाट काढून मस्त कट करून घेतलं आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल, मीठ आणि पाणी घालून याला बॉईल करून घ्यायचं आहे. आपल्याला याला मस्त असं मऊसर शिजवायचं आहे. तर एकीकडे डांगर शिजत आहे, एकीकडे दूधही गरम होऊ लागलेलं आहे. म्हटलं आज तुमच्यासोबत मस्त अशा डांगराच्या जी पुऱ्या असतात ना त्याची रेसिपी शेअर करावी. तर त्यासाठी ना थोडंसं लसण, हिरवी मिरची आणि जिरे मिक्सरला बारीक करून घेतले. त्यानंतर काल दारावरती ना अशी मस्त गावरान कोथिंबीर आलेली होती, त्याला असे बारीक बारीक धने पण होते कोवळे कोवळे आणि फुलंही आलेली होती. तर ती थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली. त्यानंतर या इथं डांगर पण आपलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे. अजून थोडंसं त्याला वाफ काढून घेतली. त्यानंतर असं मस्त मऊसर शिजलेल्या डांगराला आहे ना, जे आपलं पावभाजीचं स्मॅशर असतं ना, त्याच्याने या पद्धतीने स्मॅश करून घेतलं. अगदी आपल्याला याचं मऊसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे, कुठंच त्याचे पार्टिकल्स दिसले नाही पाहिजे. कारण काय होतं ना की मुलांना त्यामध्ये टाकलेलं जर ते फोडी वगैरे दिसला ना, मग मुलं खात नाही. तर या इथं काय केलं मी 3 मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि जी तुम्हाला जिरे, हिरवी मिरची आणि लसण दाखवलं होतं त्याचं वाटण टाकलं. त्यानंतर थोडासा ओवा टाकला आणि कोथिंबीर टाकून घेतली यामध्ये आणि त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हळद टाकायची आहे. तर या इथं ना मीठ टाकताना थोडंसं बेतानीच टाकायचं, कारण काय होतं आपण डांगर शिजताना पण आधी मी मीठ टाकलेलं होतं.
आणि त्यानंतर काय करायचं, याला व्यवस्थितपणे मिक्स करायचं. आता जर हाताला जर गरमपणा झेपत असेल तर गरम गरमच हे पीठ मळायचं, नाही तर थोडंसं थंड झाल्यावर पीठ मळायचं. घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आहे ना त्याच्या या पद्धतीने आपल्याला अशा पाऱ्या करून घ्यायच्या. जशा आपण पुरीसाठी लाट्या करतो छोट्या छोट्या, अगदी तशा छोट्या छोट्या लाट्या करायच्या आणि याच्या मस्त पातळसर पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. तर ह्या ज्या पुऱ्या आहे ना त्या इतक्या टेस्टी लागतात आणि अगदी मऊसूत आणि इतक्या खरपूस होतात ना. तर याच्या या पद्धतीने मी पुऱ्या लाटल्या. तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर तुम्ही याचे थालीपीठही लाटू शकतात. लाटून असे पातळसर थालीपीठं जर केले ना तेही खायला इतके मस्त लागतात. आणि सध्याला ना थंडीचे दिवस आहे, त्यामुळे यामध्ये थोडीशी तीळही ॲड केली ना तर अजून मस्त. तर या इथं गरमागरम अशा पुऱ्या रेडी झाल्या, थोड्याशा थंड करून घेतल्या. त्यानंतर म्हटलं मुलांच्या टिफिनमध्ये द्याव्या. तर आज आहे ना मुलांच्या टिफिनला मी काही भाजीपोळी देणार नव्हते, आज ह्या पुऱ्याच देणार होते. तर 1 जानेवारीपर्यंत त्यांना सुट्टी होती. त्यानंतर मग 2 तारखेला त्यांच्या शाळा सुरू झाल्या. तर हा व्हिडिओ 2 तारखेचा आहे. तर सकाळी त्यांना टिफिनला दही वगैरे द्यावं म्हटलं, पण मुलं म्हटलं की दही नको. तर मग शेजवान चटणीसोबत त्यांना या पुऱ्या मी दिल्या. आणि काय होतं ना, मुलं बऱ्याचशा भाज्या असतात ना त्या आवडीने खात नाही. मग अशा वेळेस ना अशा पद्धतीने काहीतरी त्यांना दिलं ना की मग त्यांच्या पोटातही जातं आणि आपल्यालाही थोडंसं समाधान मिळतं की काहीतरी त्यांनी खाल्लं म्हणून. तर या इथे ना मुलीची सकाळची शाळेची गडबड चालू होती. एकटीकडून सगळं आवरणं शक्य नाही, तर मग त्यामुळे सासूबाई तिच्या वेण्या वगैरे घालून देतात. तिचे केस खूप लांब सडक आहे. तर या इथे दोघेही निघालेले शाळेत जाण्यासाठी. तर शाळा दोघांची जवळजवळच आहे, दोघेही वेगवेगळ्या शाळेत आहे आणि घरापासून 10 ते 15 मिनिटाच्याच अंतरावरती स्कूल आहे आणि दोघंही टू व्हीलरवरती जातात. कोविडच्या आधी ना ते बसने जात होते, पण कोविडनंतर आम्ही त्यांची बस बंद केली. जशी कोविडनंतर स्कूल रिओपन झाली तशी. तर मुलांना शाळेत सोडवायला ते गेले. त्यानंतर मस्त गरमागरम चहा केला. मुलं जाईपर्यंत ना चहा नाश्ता काहीच होत नाही. त्यांचं पूर्ण काम झाल्याशिवाय आपण दुसऱ्या कामासाठी मोकळं होतच नाही. मग त्यांच्या टिफिन पुरत्या पुऱ्या लाटून दिल्या, पीठ साईडला ठेवून दिलं. म्हटलं आधी चहा वगैरे घेऊन घ्यावं, मग बाकीचे कामं करता येतात. तर मी ना पर्सनली खूप चहा प्रेमी, म्हणजे मला दिवसातून 2-3 वेळेस जरी चहा असला ना तरी कमीच पडतो. बरेच जणी चहा घेत नाही. म्हणजे कुठे जर गेलो ना आपण पाहुण्याच्या ठिकाणी वगैरे, मला जर चहा ऑफर केला ना मी एखाद वेळेस नाही म्हणते. मनातून तर होच असतं माझ्या, कारण मला खरंच चहा घ्यायला पर्सनली खूप आवडतं. त्याच्यामुळं चहासाठी मी कधी नाही म्हणत नसते. त्यामुळे दिवसाची सुरुवात चहा घेण्यापासूनच करते. वेट वगैरे माझं खूप वाढलेलं आहे, पण माझ्याकडनं चहा सुटत नाही. बाकीचे गोड पदार्थ एवढे काही मी खात नसते, पण मग चहा घेतल्याशिवाय मनाला काही रिफ्रेश वाटतच नसतं. चहा घेतला, त्याच्यानंतर बाकीच्या राहिलेल्या पुऱ्या तळून घेतल्या. तर मुलांना टिफिनमध्ये ना शेजवान चटणीसोबतच पुऱ्या दिल्या होत्या. मग त्याच्यानंतर मिस्टरांनी येता येता डेअरीतून दही आणलं मुलांना शाळेतून सोडून येताना. मग आम्ही नाश्त्याला आहे ना दही आणि पुऱ्याच खाल्ल्या. मला ना ह्या अशा पुऱ्या, पालकपुरी असतील, मेथीच्या पुऱ्या असतील किंवा ह्या अशा डांगराच्या ज्या पुऱ्या असतात ना त्या दह्यासोबत खूप आवडतात. तर सगळ्यांनी नाश्ता केला, मी, माझ्या मिस्टरांनी, सासूबाईंनी, आम्ही सगळ्यांनी नाश्ता केला. मुलांनी नाश्ता करून टिफिनसोबत घेऊन गेलेले होते. तर मैत्रिणींनो, तुम्ही या मस्त गरमागरम असा नाश्ता करायला.
तर माझा आहे ना नाश्ता वगैरे करून झाला. त्यानंतर म्हटलं फ्रीज क्लीन करून घ्यावं. तर बरेच दिवस झाले ना, काय झालं होतं, फ्रीज क्लिनिंगचं कामच राहून गेलेलं होतं. म्हणजे दिवाळीपासून आहे ना घरात कुठलीच क्लिनिंग झाली नाही. एक तर आपल्या घराचं आहे ना कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळे इतकी धूळ माती घरात येते ना, कधी कधी असा कंटाळा येऊन जातो. एक तर काय होऊन जातं की जर आपण जिथं कन्स्ट्रक्शन करतोय ना त्या घरापासून आपण ना दूर राहिलं असलं ना मग एवढा त्रास होत नाही. पण आमचं कसं झालं, कन्स्ट्रक्शन करत होतो ना, आमचं जे घराचं कन्स्ट्रक्शन चालू होतं तिथंच आम्ही राहत होतो, शेजारीच कन्स्ट्रक्शन चालू होतं. त्यात बऱ्याचशा जुन्या गोष्टी आमच्या तोडफोडमध्ये गेल्या, त्यामुळे त्या तोडफोडची धूळ माती इतका त्रास आहे ना, जवळजवळ 6 महिने झाले या त्रासातच आम्ही आहे. आणि दिवाळीत मी क्लिनिंग केली होती. तर म्हटलं आज वेळ आहे ना तर आज फ्रीजची मस्त अशी क्लिनिंग करून घ्यावी. तर काय केलं, आधी सगळे फ्रीजमधल्या भाज्या वगैरे काढून साईडला ठेवून दिल्या. त्यानंतर फ्रीजमधले भांडे काढून घेतले. आधी ते भांडे आणून ना बाहेर घासून घेतले आणि मस्त कोरडे करून घेतले का मग आतलं फ्रीज क्लीन करता येतं. तर या इथं सगळे भांडे वगैरे घासून घेतले फ्रीजचे. त्यानंतर म्हटलं आता फ्रीज आतमध्ये जाऊन क्लीन करावं. तर या कन्स्ट्रक्शनच्या कामापासून आहे ना घरामध्ये असा राडा राडा झालेला आहे आणि घर घाणही ठेवता येत नाही, कारण घर क्लीन ठेवलं तरच घरामध्ये असं बरं वाटतं. तर म्हटलं आता आज फ्रीजची क्लिनिंग करून घ्यावी. तर भांडे वगैरे घासून घेतले, त्याला कोरडे करायला बाहेर ठेवले. त्याच्यानंतर आहे ना आतून फ्रीज क्लीन करून घेतला. तर आमचा जो फ्रीज आहे ना तो डबल डोअरचा नाही, सिंगल डोअरचाच फ्रीज आहे, कारण घरी स्टोरेजला आपल्याकडे काही एवढं सामान नसतं, आमच्या भाज्या वगैरे इतकं असतं आणि दुकानामध्ये जवळजवळ 4 फ्रीज आहे. त्याच्यामुळे घरच्या या फ्रीजचा यूज फक्त भाज्या ते ठेवण्यासाठीच होतो. आणि जे बरेचसे प्रिझर्वेटिव्ह आयटम आहे ना ते आपल्या शॉपमध्येच विकायला आहे, त्याच्यामुळं घरी जसे लागेल तसे आणले जाते. त्याच्यामुळे फ्रीज सिंगल डोअरचं फ्रीज आहे ते आम्हाला सफिशियंट होऊन जातं 5 माणसांसाठी. तर फ्रीजची क्लिनिंग करण्यासाठी ना मी आपला डेलीचा जो भांडे घासण्याचा एक्सपर्ट साबण असतो ना त्या साबणीनेच मी फ्रीज क्लीन करत असते. अगदी पांढरं शुभ्र असं फ्रीज निघतं माझं. तर मी काय करते, त्या साबणाने आधी साबण लावून व्यवस्थित सगळं फ्रीज स्वच्छ करून घेते. त्याच्यानंतर एकदा ओल्या कपड्याने, त्यानंतर आहे ना एका कोरड्या नॅपकिननी त्याला असं मस्त असं क्लीन करून घेते. अगदी पांढरं शुभ्र असं फ्रीज निघतं. वेगळं लिक्विड वगैरे मी फ्रीज आतून क्लीन करण्यासाठी काही वापरत नाही, पण वरतून फ्रीज जे पुसतो ना त्यासाठी कॉलिन वगैरे वापरत असते. तर या इथं सगळं फ्रीज क्लीन करून झालं. त्याच्यानंतर आहे ना फ्रीजमध्ये ठेवले सगळे जे भांडे होते ते फ्रीजचे भांडे लावून घेतले. तर भांडे आधीच कोरडे करायला ठेवलेले होते, पण पुन्हा म्हटलं एक हात मारून घ्यावं, तर सगळे भांडे कोरडे करून फ्रीजला लावून दिले. तर आहे ना घराची 1-1.5 महिन्यात अशी डीप क्लिनिंग जर केली ना की घर ना वेळोवेळी साफ करत राहिलं की मस्त राहतं. त्यानंतर फ्रीज वगैरे क्लीन झालं, सगळे जे भाज्याचे भांडे होते ते सगळे भाज्या वगैरे फ्रीजला पुन्हा लावून दिल्या. आणि त्यानंतर घरातले बाकीचे कामं आवरले. मग दुपारच्या वेळेत ना थोडासा वेळ होता, तर माझा आहे ना आधीचा जो टॉवेल होता ना आमचा, तो टॉवेल असा जीर्ण झाला होता, आतूनच तो असा जीर्ण होऊन फाटला होता. मग म्हटलं आता हा टॉवेल टाकून द्यायचा होता. तर ना घरामध्ये नेहमीच आपल्याला क्लिनिंगसाठी असे कपडे लागत राहतात. तर म्हटलं आज याचे ना असे छोटे छोटे कट करून आहे ना मस्त किचन टॉवेल बनवावे, म्हणजे फ्रीज पुसायला, आपल्याला हात वगैरे पुसायला, किचनवरती भांडे वगैरे कोरडे करण्यासाठी आपल्याला नॅपकिनची गरजच असते. आणि असे जर छोटे छोटे नॅपकिन विकत घ्यायला गेलो ना तर डीमार्टला एक एक नॅपकिन आपल्याला 59-59 रुपयाला मिळतो. तर म्हटलं हा टॉवेल अजून चांगला होता, म्हणजे मधलाच त्याचा एक पट्टा आहे ना असं थोडासा जीर्ण झालेला होता आणि साईडच्या कडाकडा जीर्ण झालेल्या होत्या. तर त्याच्या साईडच्या कडा काढून टाकल्या आणि त्याच्यानंतर आहे ना त्याचे असे छोटे छोटे पार्ट करून आहे ना म्हटलं याचे 6 नॅपकिन रेडी केले. तर आपल्या लेडीजमध्ये ना जन्मजातच असा गुण असतो की कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये बचत करायची. तर ज्यावेळेस मी हे टॉवेलची कटिंग करत होते ना, तर मुलं शाळेतून आलेली होती, तर माझा मुलगा म्हणतो अशी चिंधी चाळे करून तू किती असे पैसे वाचवणार आहे. पण त्यांना कुठं माहिती की अशा छोट्या छोट्या गोष्टीत बचत केल्याने तू कुठंतरी थोडेसे दोन पैसे आपल्या गाठीला येत राहतात. तर काय केलं, ते जे नॅपकिन होते ते कट केले, त्याच्यानंतर त्याच्या अशा कडा आहे ना व्यवस्थितपणे शिवून घेतल्या, म्हणजे त्याला फोल्ड केला आणि व्यवस्थित मशीनवर टीप मारून घेतली. सगळे नॅपकिन आहे ना याच पद्धतीने त्याचे जे एक दोन साईडच्या कडा होत्या त्या शिवून घेतलेल्या आहेत मी मशीनवरती. त्यानंतर त्याला आहे ना असे छोटे छोटे नॉट्स लावले, म्हणजे कुठे हँग करायला वगैरे कामं येतात म्हणून. तर या इथे मुलं आहे ना माझे ट्युशनला गेले होते आणि सासूबाईला अजून कॅमेरा वगैरे काही हँडल करता येत नाही, तर मी माझ्या एका हातात कॅमेरा धरून आहे ना तर हे टीप मारतानाच व्हिडिओ शूट केला. त्यामुळे हे नॉट्स बनवताना ते मला तुम्हाला व्हिडिओ दाखवता आला नाही. तर या पद्धतीच्या अशा नाड्या बनवून घेतल्या आणि त्याच्यानंतर ना जे टॉवेल होतं ना किचन टॉवेल बनवलेला त्याच्या कॉर्नरला अशा लावून घेतल्या, म्हणजे कुठेही खिळ्याला किंवा हँगरला आपण टांगून अशा पद्धतीने ठेवू शकतो. तर अशा छोट्या मोठ्या बचती आपण नेहमीच करत असतो, तर मीच नाही तर तुम्ही अशा काहीतरी गोष्टी करतच असाल. तर मला इतकं मस्त वाटत होतं ना, कारण की असे नॅपकिन आहे ना मी मागे डीमार्टला आणायला गेले ना तर एक एक नॅपकिन मला 59-59 रुपयाला मिळाला.
तर मैत्रिणींनो, आत्ताच मी तुमच्यासोबत या जुन्या टॉवेलपासून असे छोटे छोटे किचन टॉवेल बनवण्याची जी आयडिया शेअर केली, तुम्हाला ही आयडिया कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कदाचित आपल्यातील बऱ्याचशा जणी अशा जुन्या कपड्यांचा रियूज किचन टॉवेल म्हणून किंवा किचन वगैरे क्लीन करण्यासाठी करतच असतो, कारण आपण गृहिणीच समजू शकतो की कुठल्याही छोट्या मोठ्या बचतीचा काय फायदा असतो आपल्या संसारामध्ये. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन ब्लॉग्स व्हिडिओसाठी आपल्या माधुरीज रेसिपीज अँड व्लॉग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि इंटरेस्टिंग ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.